इंटरव्ह्यू पाहिला. किरीट सोमय्याला पत्रकार विचारतात की तुम्ही ज्या नेत्याचे भ्रष्टाचार काढले, ज्यांच्यावर आरोप केले, ज्यांना तुरुंगात टाकणार होते, त्यांना सत्तेत घेऊन संविधानिक पद दिले आणि मांडीला मांडी लावून बसले, आता तुम्हाला भ्रष्टाचारी वाटत नाही का? ते म्हणतात, अवघड प्रश्न विचारला. अवघड प्रश्न नव्हता तो. बघा, किरीट सोमय्या कसाही असल, तो तताही अतल, पण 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 तो सत्य बोलला. काय बोलला तो? हे म्हटलं त्यांनी की आजही आम्हाला हे भ्रष्टाचारी वाटतात, चोर वाटतात, बदमाश वाटतात, आम्ही यांच्या केसेस मागे घेतल्या नाही. मग काय झालं? यांनी पश्चाताप केला, पश्चाताप, पश्चाताप केला. यांनी पश्चाताप केला आणि म्हटलं की यापुढे चोऱ्या करणार नाही, भ्रष्टाचार करणार नाही. मग आम्ही बीजेपीत घेतलं. आता ते कळतात का? म्हणजे आमच्या सोबत आल्यानंतर ते भ्रष्टाचार करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मी म्हणत नाही, इंटरव्ह्यू आहे. आता मला काय सांगायचंय बघा, आदरणीय सुनील तटकरे साहेब, तुम्ही म्हणता आम्ही विकासासाठी गेलो. किरीट सोमय्या म्हणते की तुम्ही आजही चोर आहात, कालही होते, परंतु तुम्ही पश्चाताप केला, अमित शहाच्या पायावर नाक घासली, माफी मिळवून घेतली आणि त्याला वचन दिले की आता मी आयुष्यात कधी भ्रष्टाचार चोऱ्या करणार नाही. असा किरीट सोमय्याच्या इंटरव्ह्यूचा अर्थ होतो. होतो की नाही? मला सांगा, आता इथं छोटं मोठं जर कोणी क्राईम केलं तर पोलीसवाला त्याला बोलवते आणि समज देते. देते की नाही? ए, टिबल सीट चालायचं नाही. हो साहेब, चुकलं माझ्याकडे, लायसन होतं, घरी राहिलं साहेब, आता करत नाही, माफी माफी साहेब, साहेब चाबी द्या ना साहेब. त्याला मग ते म्हणते दुमार करू नका आता, बरोबर? अरे हे का टिबल सीट जात होतं का? 70 कोटी, 70,000 कोटी घेऊन जात होतं ना.
अरे क्या बोला तू?
याचा पश्चाताप कसा करता येईल?
माशाअल्लाह.
तर मला हे सांगायचंय बांधवांनो, तुम्ही आपले कुकर्म लपवण्यासाठी या भ्रष्टाचाराला विकासाचं नाव दिलं आणि यांची नीतिमत्ता बघा. हे म्हणतायत की पवार साहेब भारतीय जनता पार्टी सोबत जाणार होते, 14ला जाणार होते, 16ला जाणार होते, त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही बोलणी करत होतो. बरोबर आहे, असं समजू खरं आहे. पवार साहेब म्हटले म्हणून हे बोलणी करत होते. आता पवार साहेब म्हणायला नाही जायचं, ऐकायचं.
अरे, तू पवार साहेबांचा माणूस आहे ना? पवार साहेब म्हटले जा तर जायचं, पवार साहेब म्हणले ये तर यायचं. आता हा का म्हणाले, तुम्ही आम्हाला बोलायला सांगितलं, आता जाऊच लागते, जाऊच लागते, जाऊच लागते. अरे, तुला कशाला? ते मालक ठरवल ना. तू मुनीम होता ना, तुला पगाराशी मतलब, तू मालक आहे पक्षाचा. 2 कोटी मराठी मुस्लिमांनी मतं दिली, काहीच घेतलं नाही, काही मागितलं नाही. राग आम्हाला यायला पाहिजे होता, पण नाही, कारण या मराठी मुस्लिमाची निष्ठा रायगडाच्या पायथ्याशी आहे, सत्तेशी नाही. हे तुम्हाला मूर्ख बनवताय ते सांगण्यासाठी आलो बांधवांनो. आणि निष्ठा काय असते? निष्ठा काय असते? मदारी मेहतरला जाऊन विचारा. शिवाजी महाराज आग्र्याहून सुटले, मदारी मेहतर सापडला. औरंगजेबानं मदारी मेहतरला पकडलं, खांबाला बांधलं, पाठ फुटोस्तोवर मारलं. विचारलं, सांग मदारी, शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो, माहित नाही. पुन्हा मारलं, पुन्हा विचारलं, सांग मदारी, शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो, माहित नाही. पुन्हा मारलं. औरंगजेब म्हणतो, बघ मदारी, जीवाला मुकशील, सांग शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो, अरे, कोणत्या जीवाला? हा जीव तर आधीच शिवाजी महाराजांनी ओवाळून टाकलेला आहे. लाख मेले तरी चालतील, पण त्यांचा पोशिंदा जगला पाहिजे. बांधवांनो, मदारी मेहतरला फक्त एवढं सांगायचं होतं, शिवाजी महाराज कुठे गेले. सुरतला, गुवाहाटीला जायची गरज नव्हती. फक्त सांगायचं शिवाजी महाराज कुठे गेले. पण मदारी मेहतर काय म्हणतो? अरे औरंगजेबा, माझ्यासारखे लाख मदारी मेले तरी चालतील, पण या लाखोचा कैवारी छत्रपती शिवाजी महाराज जगले पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
बांधवांनो, मदारी मेहतरनं गद्दारी केली असती तर किती खोके भेटले असते? किती खोके? अरे, ते औरंगजेब होता, दिल्लीची सत्ता आहे त्याच्याकड. केंद्रीय मंत्री केलं असतं, राज्यपाल केलं असतं, पण मदारी मेहतरनं गद्दारी केली नाही. आता शिवाजी महाराजांनी किती प्रेम केलं मदारी मेहतरवर. त्यांची निष्ठा पाहून औरंगजेब घायाळ झाला. म्हटला, ही निष्ठा, शिवबा असा कसा राजा त्याच्यासाठी मरायला तयार आहे? त्यांना सोडून दिलं, ते परत आले. राज्याभिषेकाच्या आधी शिवाजी महाराज मदारी मेहतर म्हणतात, सांग मदारी, तुला स्वराज्यातलं कोणतं पद देऊ, कोणतं कॅबिनेट देऊ, कोणता बंगला देऊ? मदारी मेहतरनं सूट शिवला नव्हता भाऊ.
मदारी मैतरनं सूट शिवला नव्हता आणि त्याला विचारल्यावर तो म्हणत नव्हता, देवाची इच्छा असेल तर मला भेटल. शिवाजी महाराज स्वतः म्हणत होते, सांग मदारी, तुला कोणतं कॅबिनेट पाहिजे, कोणतं पद पाहिजे, कोणता बंगला पाहिजे? मदारी मैतर म्हणतो, नाही महाराज, मला कोणतंही पद नको. या मदारीची एकच इच्छा होती, या स्वराज्याचा छत्रपती माझा शिवबा झाला पाहिजे, या सिंहासनावर बसला पाहिजे. मला जर काही द्यायचं असेल, मला जर काही द्यायचं असेल तर या सिंहासनावरची चादर बदलण्याचा अधिकार. बांधवांनो, ही निष्ठा आहे. आता उद्धव साहेबांना ज्यांनी छळलं, मातोश्रीला ज्यांनी छळलं, हा शिवसेना एक परिवार आहे, राष्ट्रवादी एक परिवार आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेचे हे पक्ष आहेत, परिवार आहे. यांच्यावर ज्यांनी वार केला त्याचा बदला घ्यायचा आहे बांधवांनो आपल्याला येणाऱ्या 7 तारखेला. आणि याचं एक उदाहरण सांगतो, कारण या रायगडाच्या भूमीवर आपण म्हणतो एक छत्रपती शिवाजी महाराज आणि एक बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवण्यासाठी हे 400 पार मागतायत. अनंत हेगडे म्हणला की आम्हाला 400च्या जास्त सीट द्या, कारण आम्हाला संविधान बदलायचं आहे. लल्लू सिंह अयोध्येचा खासदार म्हणतोय की आम्हाला 400 सीट द्या, आम्हाला संविधान बदलायचंय. आणि तटकरे म्हणतोय मला मत द्या, मी मोदीजी सोबत जाऊन संविधान बदलतो आणि तुमचा विकास करतो. अरे संविधानातले अधिकार संपल्यावर विकास कसला? मताचा अधिकारच घेऊन टाकला तर पुन्हा काय बदलणार त्याला? असाच गद्दारीचा इतिहास होता. तो होता आदिलशाहच्या काळामध्ये. शहाजी राजे छत्रपती शिवाजी महाराजांना रसद पुरवायचे, शिवाजी महाराज स्वराज्याची पेरणी करायचे. आदिलशाहला कळलं, त्यांनी मुस्तफा खानला सांगितलं शहाजी राजाला पकडून आणा. मुस्तफा खानला बाजी घोरपडे म्हणला मी करतो, ही जबाबदारी मी घेतो, मला काहीतरी खोके द्या. बाजी घोरपडे ना शहाजी राजाला घरी बोलवलं, जिंजी येथे जेवायला, आणि पकडून आदिलशाहला दिला. शिवाजी महाराजांच्या डोक्यात फिट, आपल्या घरावर हल्ला झाला, आपल्या परिवारावर हल्ला झाला, परिवार प्रमुखाला धोका दिला बाजी घोरपडेने. 6 वर्ष त्यांनी वाट पाहिली आणि जेव्हा फयाज खानाचा बंदोबस्त करायचा होता त्यांना कळलं मुधोळ येथे बाजी घोरपडे आपल्या वाड्यात आहे. 250 किलोमीटर रात्रभर प्रवास केला, सकाळी त्याच्या वाड्यावर आणि आपल्या तलवारीने त्याची मान उडवली आणि बापाच्या अपमानाचा गद्दारीचा बदला घेतला. हे रक्त आहे ना आपल्यामध्ये. आपल्या परिवारातल्या प्रमुखाला छळल्यावर आपण माफ करतो का? करतो? तुमच्या आई वडील घरी आहे, मी जर उद्या म्हणलं तुम्हाला टेंडर देतो, तुझ्या बापाला घरातून काढणार? तुला नोकरी देतो, माय बापाला घरातून काढणार? नाही काढणार ना.
तर येणाऱ्या 7 तारखेला तुम्हाला देशाला संदेश द्यायचा आहे की हा रायगड न्याय करतो आणि गद्दारीला माफी करत नाही. 7 तारखेला मतदान करून दाखवायचं आहे. राहिली गोष्ट, काही लोक म्हणतायत की मुस्लिम तटकरे साहेबासोबत दिसत आहेत. बरोबर आहे भाऊ, तटकरे साहेबासोबत आहेत. त्याचं कारण सांगतो मी. कारण जेव्हा अफजल खान शिवाजी महाराज चालून आला तर अफजल खान दगा करणारे, फटका करणारे हे ही माहिती त्यांना कोणी दिली? शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे, त्यांचा मित्र रणदुल्ला खान, त्यांचा पुत्र रुस्तुमे जमाल. सरदार कोणाचा? आदिलशाहचा. भाकर कोणाची? आदिलशाहची. पगार कोणाची? आदिलशाहची. आणि सीआयडी कोणाचा? छत्रपती शिवाजी महाराजांचा. ते सगळे माणसं तिथं राहतील, सगळी माहिती देतील, तुम्ही काळजी करू नका. आणि 7 तारखेला त्याचा कोथळा काढल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. आम्ही आमची निष्ठा विकणार नाही. मजहब के नाम पे जुल्म सितम हम नहीं करते, वफा के आड़ में सियासत हम नहीं करते. अरे, जमीन के कोख में भी जाते हैं तो गुस्ल करके, वतन के मिट्टी को नापाक हम नहीं करते, वतन के मिट्टी को नापाक हम नहीं करते. फार फार धन्यवाद.